या लेकीला तीन एकरवरती तिच्या आईवडिलांनी डॉक्टर केलेला आहे आणि तिच्या आत्महत्याच्या म्हणजे सुसाईड नोटमध्ये म्हणजे हातावरती लिहिलेल्या जे कोणी पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यानंतर तो बनकर, हे तर आरोपी झालेच पाहिजेत, परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणारे उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत. त्याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे आणि हे जे सगळे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे फासावरती लटकले पाहिजेत असं माझं मत आहे. शंभर टक्के खरं आहे. त्याच्याबद्दल ज्या पोलिसांनी तक्रार घेतली नाही, फास्ट ट्रॅकवरती तर हा खटला चाललाच पाहिजे, परंतु एस I T ही स्थापन याच्यामध्ये झाली पाहिजे आणि जे फरार आरोपी आहेत, कारण आजच्या पेपरला त्या ठिकाणी वाचलं आहे की तो बदने आणि बनकर, तो घरमालकाचा मुलगा, हे दोन्हीही फरार झालेले आहेत. पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेकीबाळींना शिकवतात, उच्च शिक्षित करतात आणि त्याचा जर असे काही लोक गैरफायदा घेत असतील तर ही एक जरब बसली पाहिजे. इथून पुढं दुसरी डॉक्टर संपदा होता कामा नये याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.